हरे ओम. रामरक्षेला तयार. रामरक्षा स्तोत्रम्. ॐ श्री गणेशाय नमः. अस्य श्रीरामरक्षा स्तोत्रमन्त्रस्य बुधकौशिक ऋषिः, श्री सीतारामचन्द्रो देवता, अनुष्टुप् छन्दः, सीता शक्तिः, हनुमानकीलकं, श्रीरामचन्द्र प्रीत्यर्थे रामरक्षा स्तोत्र जपे विनियोगः।
श्रीमद् अथ
ध्यानं. ध्यायेदाजानुबाहुं धृतशरधनुषं बद्धपद्मासनस्थं पीतं वासो वसानं नवकमलदलस्पर्धिनेत्रं प्रसन्नं वामाङ्कारूढसीता मुखकमलमिलल्लोचनं नीलदाभं नानालङ्कारदीप्तं दधतमृजटामण्डनं रामचन्द्रम् इति ध्यानं. चरितं रघुनाथस्य शतकोटिप्रविस्तरम् एकैकमक्षरं पुंसां महापातकनाशनं ध्यात्वा नीलोत्पलश्यामं रामं राजीवलोचनं जानकी लक्ष्मणोपेतं जटामुकुटमण्डितं सासीतूढधनुर्बाणपाणिं नक्तं चरान्तकं स्वलीलया जगत्रातुम् आविर्भूतमजं विभुं रामरक्षां पठेत् प्राज्ञः पापघ्निं सर्वकामदां. शिरो मे राघवः पातु भालं दशरथात्मजः कौसल्येयो दृशौ पातु विश्वामित्रप्रियश्रुति घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सला जिह्वा विद्यानिधिः पातु कण्ठं भरतवन्दिता स्कन्धौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकार्मुकः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्निजित् मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रया सुग्रीवेशकटी पातु शक्तिनी हनुमत्प्रभु ऊरू रघुतमः पातु रक्षः कुलविनाशकृत् जानुनी सेतुकृत् पातु जङ्घे दशमुखान्तकः पादौ विभीषणश्रीदः पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षां यः सुकृती पठेत् सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत्.
पातालभूतलव्योमश्चारिणश्छद्मचारिणः न द्रष्टुमपि शक्तास्ते रक्षितं रामनामभिः। रामेति रामभद्रेति रामचन्द्रेति वा स्मरन् नरो न लिप्यते पापैर्भुक्तिं मुक्तिं च विन्दति। जगज्जैत्रैकमन्त्रेण रामनाम्नाभिरक्षितं यः कण्ठे धारयेत् तस्य करस्था सर्वसिद्धयः। वज्रपञ्जरनामेदं यो रामकवचं स्मरेत् अव्याताज्ञ सर्वत्र लभते जयमङ्गलम्। आदिष्टवान् यथा स्वप्ने राम रक्षामि मां हरः तथा लिखितवान् प्रातः प्रबुद्धो बुधकौशिकः। आरामः कल्पवृक्षाणां श्रीरामः सकलापदाम् अभिरामस्त्रिलोकानां रामः श्रीमान् सनप्रभु। रूपसम्पन्नौ सुकुमारौ महाबलौ पुण्डरीकविशालाक्षौ चीरकृष्णाजिनाम्बरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ शरण्यौ सर्वसत्त्वानां श्रेष्ठौ सर्वधनुष्मतां रक्षकुलनिहन्तारौ त्रायेतानो रघुत्तमौ। आत्तसज्जधनुषा विशस्पृशा वक्षया सुगणसङ्गसङ्गिनौ रक्षणाय मम रामलक्ष्मणावग्रतः पथि सदैव गच्छताम्। सन्नद्धः कवची खड्गी चापबाणधरो युवा गच्छन् मनोरथोऽस्माकं रामः पातु स लक्ष्मणः। रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्सा पुरुषः पूर्ण कौसल्येयो रघुत्तमः। वेदान्तवेद्यो यज्ञेशः पुराणपुरुषोत्तमः जानकीवल्लभः श्रीमान् अप्रमेयपराक्रमः। इत्येतानि जपे नित्यं मद्भक्तः श्रद्धयान्वितः अश्वमेधादिकं पुण्यं सम्प्राप्नोति न संशयः। रामं दूर्वादलश्यामं पद्माक्षं पीतवाससं स्तुवन्ति नामभिर्दिव्यैर्न ते संसारिणो नरः। रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणार्णवं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसङ्गं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लोकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि। रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः।
श्रीराम राम रघुनंदन राम राम श्रीराम राम भरताग्रज राम राम श्रीराम राम रणकर्कश राम राम श्रीराम राम शरणं भव राम राम. श्रीरामचंद्र चरणौ मनसा स्मरामि. श्रीरामचंद्र चरणौ वचसा गृह्णामि. श्रीरामचंद्र चरणौ शिरसा नमामि. श्रीरामचंद्र चरणौ शरणं प्रपद्ये. माता रामो मत्पिता रामचंद्रः स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः सर्वस्वं मे रामचंद्रो दयालु. नान्यं जाने नैव जाने न जाने. लक्ष्मणे लक्ष्मणो यस्य वामे तु जनकात्मजः पुरतो मारुतिर्यस्य तं वन्दे रघुनन्दनं. लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामचन्द्रं शरणं प्रपद्ये. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखां वन्दे वाल्मीकिकोकिलम्. आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. भर्जनं भवबीजानाम् अर्जनं सुखसम्पदां तर्जनं यमदूतानां राम रामेति गर्जनं. रामो राजमणिः सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहम्. रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. इति श्रीबुधकौशिकविरचितं श्रीरामरक्षास्तोत्रं संपूर्णं. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु. हरि ओम. भगवद्गीतेकडे वळू आपण. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम. अर्जुनाने मागच्या श्लोकात श्रीकृष्णाला आतापर्यंत मित्रासारखं वागवलं, काही कमी अधिक बोललो वगैरे, त्याच्याबद्दल क्षमा मागितली होती. आता अर्जुन परत पुढे वर्णन करते आणखी. पितासि लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न तत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यो लोकत्रयेऽप्य प्रतिम प्रभाव.
म्हणून आपण या चराचर जगाचे जनक आहात, सर्वश्रेष्ठ गुरु आहात, अत्यंत पूजनीय आहात. काय वापरावे तेवढे शब्द कमी आहेत, कारण सगळ्या ब्रह्मांडाचा निर्माताच आहे तो, सगळं ब्रह्मांड त्यांनी निर्माण केले. त्यामुळे या अतुलनीय प्रभावाला त्रैलोक्याच्या आपल्या बरोबरीचा दुसरा कोणी नाही आहे. हे संबंध त्रैलोक्यात तिन्ही, पृथ्वीलोक, स्वर्गलोक आणि पाताळलोक, म्हणजे तीन लोक, या तिन्ही लोकांमध्ये आपल्या बरोबरीचा कोणी नाही आहे. त्यामुळे आपल्यापेक्षा श्रेष्ठ असायचा प्रश्नच येत नाही असं अर्जुन म्हणते की बरोबरीचाच कोणी नाही, मग श्रेष्ठ असणारच नाही त्याच्यामध्ये. पुढे म्हणतोय तो, तस्मात् प्रणम्य प्रणिधाय कायम प्रसादये त्वामहमीशमीड्यम पितेव पुत्रस्य सखेव सख्युः प्रियः प्रिययार्हसि देव सोडून. म्हणून तो म्हणता म्हणतोय, म्हणूनच हे प्रभू मी आपल्या चरणावर शरीराने लोटांगण घालून नमस्कार करतोय. लोटांगण शरीर पूर्णपणे शरणागती म्हणजे. आणि मग आपण असे प्रसन्न व्हावे म्हणून प्रार्थना करतोय. तो तो पण म्हणून उपमा देतोय की वडील जसे पुत्राचे, मित्र जसे मित्राचे आणि पती जसे आपल्या प्रियतम पत्नीचे अपराध सहन करतात, तसेच आपणही माझे अपराध सहन करण्यास योग्य आहे. पण अपराध काय तर त्यांच्यावर सख्य म्हणून सखी म्हणून सख्या म्हणून वापरल्यासारखं, मित्र म्हणून वापरलं, जेवताना खाताना राहताना. मागच्या श्लोकात तर म्हणला होता की तुमच्याशी बोलताना कमी अधिक झाला असेल, कदाचित अपमान झाला असेल, हे सगळे अपराध आहेत माझे, ते अपराध तुम्ही माफ करा. आणि त्याच्याकरता उदाहरण घ्या, वडील जसे मुलाचे अपराध माफ करतात, मित्र मित्राचे अपराध माफ करतो, पती पत्नीचे अपराध माफ करतात, तसे तुम्ही माझे अपराध माफ करण्यास योग्य आहात, त्यामुळे तसे माफ करा, असे तो नम्र विनंती करतोय. पण थांबू या ठिकाणी. हरिओम.
हरिओम गुरुजी.
हरिओम गुरुजी. हरिओम.